नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या नाथखोळा दोन टॉप मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. समोरची व्हिडिओमधली गाय समोरची व्हिडिओमधली गाय दुसऱ्यांदा मागच्या झोप्याला पंचवीस लिटर पेली, मागच्या झोप्याला पंचवीस लिटर पेली. आता दुसऱ्यांदा सहा दात कुण्या अर्धाल्या, सहा दात कुण्या अर्धाल्या, एकदम टॉपचा बच्चा, एकदम टॉपचा बच्चा, सहा दात कुण्या अर्धाल्या, मागच्या झोप्याला पंचवीस लिटर पेली, मागच्या झोप्याला पंचवीस लिटर पेली, मागच्या झोप्याला पंचवीस लिटर पेली. एकदम टॉपची वस्तू आहे, एक एकदम टॉप क्वालिटी बी एस, एकदम मोठं माप, एकदम ताकद गाईवर फुल ताकद, एकदम मोठ्या मापाची टॉपची बच्चा एकदम. दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा आहे, मागच्या झोप्याला पंचवीस लिटर पेली, मागच्या झोप्याला पंचवीस लिटर पेली, दुसऱ्यांदा सहा दात कुणी अर्धाले आहे. एकदम नातखोळा वस्तू, एकदम नातखोळा वस्तू. ऑर्डर क्वालिटी एकदम टॉपची आहे, ऑर्डर क्वालिटी एकदम टॉप एकदम टॉपच्या. अ- दहा दिवस कालावधी कारोडील, दुसऱ्यांदा सहा दात कुणी अर्धाले आहे. एकदम नातखोळा वस्तू, एकदम नातखोळा वस्तू. गाईच्या शिरा दोरा बांधा एकदम टॉपचा आहे, एकदम टॉप क्वालिटी ए बेस जातीची गारलोड. दुसऱ्यांदा सहा दात कुणी अर्धाले आहे. एकदम टॉप, एकदम टॉपची, एकदम टॉपची आहे, pure top A B S सिमेज. Card खाल बॉ शिरा दोरा पाय एकदम टॉपची आहे. मागचा आपल्याला पंचवीस लिटर पे, दुसऱ्यांदा सहा दात कुणी अर्धाले आहे. अहो दहा दिवस कालावधी दुसऱ्यांदा आहे. एकदम मोठं माप, एकदम लांब लचक, सडा पारुंबीत एकदम निर्मळ, सडा पारुंबीत एकदम निर्मळ आहे, सडा पारुंबीत एकदम निर्मळ आहे, एकदम नातखोळ वस्तू. पाटील डेअरी फार्म आज एकदम नातखोळ दोन वस्तू विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. क्वालिटी एकदम ब्रीडची आहे, एकदम टॉपचा बच्चा. आव खावरीवर नाही, अजून खावरीवर नाही. खालचा निर्मळपणा भाग घ्यायचा, एकदम टॉपची, एकदम टॉपची. शिराद्वारा एकदम टॉपची आहे, एकदम मोठं माप, एकदम मोठं माप, एकदम मोठं माप, फुल ताकद आहे घेऊन, एकदम एकदम नातखोळा वस्तू, एकदम नातखोळा वस्तू. हे पहा शेतकरी मित्रांनो, या मागच्या आपल्याला अठरा लिटर पेली कारड, ही मागच्या आपल्याला अठरा लिटर पेली. हा दुसऱ्यांदा सहा दात, दुसऱ्यांदा सहा दात आहे, दुसऱ्यांदा सहा दात आहे. ही एकदम टॉपची, ही पण एकदम टॉप क्वालिटीची आहे. मागच्या आपल्याला अठरा लिटर पे, आज दुसऱ्यांदा, आज दुसऱ्यांदा सहा दात आहे, दातात सहा दात आहे, एकदम टॉपची. सडा पारुंबीत एकदम निर्मळ ही सुद्धा काय, सडा पारुंबीत एकदम निर्मळ काय, दोन्ही काय सडा पारुंबीत एक निर्मळ आहे. हिला दहा दिवस बाकी, हिला दहा दिवस बाकी. मागच्या आपल्याला अठरा लिटर पेल कारडा, दुसऱ्यांदा सहा दात, दुसऱ्यांदा सहा दात आहे, एकदम टॉपची सुद्धा, ही एकदम टॉपची आहे, एकदम टॉपची. सडा पारुंबीत निर्मळ, मोठं मापे सुद्धा. दोन्ही गाय सडा पारुंबीत एकदम एक नंबर, दोन्ही गाय सडा पारुंबीत एकदम एक नंबर आहे. सम्मक क्वालिटीच्या गाय दोन्ही पण एकदम टॉपच्या. लांबलाचं कारडी सुद्धा दुसऱ्यांदा मागच्या आपल्याला अठरा लिटर पेल है है.
हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्म एकच नंबर नाथखोळा दोन वस्तू विक्रीसाठी उपलब्ध झाली आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी असं असलं त्यांनी आज आपल्या पाटील डेअरी फार्मवरून खरेदी करा. एकदम नाथखोळा वस्तू दोन्ही पण एकदम नाथखोळा. एक पंचवीस लिटर पेली, एक अठरा लिटर पेली. एकदम टॉपचे बच्चे, एकदम टॉपचे बच्चे. धन्यवाद.